नमस्कार, माझे नाव प्रेम अनिल आठवळे. मी आता चौथीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरोबावाडी. मी तुम्हाला कविता म्हणून दाखवणार आहे. Page number 4. कविता 21वी आभाळ माया. पावसा रे पावसा रे, मला पावसाचे ढग बनून खूप कोसळू दे. डोंगरदरी आणि शेतात मला मला खूप कोसळू दे. शेतकरी बाबा, शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरून दे. शेत खूप पिकून पिकून तुम्हाला बरकत होऊ दे. पंती ग पंती ग, मला पंती होऊन जळू दे. गरिबांच्या झोपडीत मला उजेड नेऊ दे. पक्ष्या रे पक्ष्या रे, मला पक्षी होऊन उडू दे. गरीब भुके पंख फुटून भुके कंगालांना फळे देऊ दे.
पंख
परी ग परी ग, मला परी होऊन बागेत मला बागेत आनंदाने नाच गाण्यासाठी सारे आभाळ मिळू दे. धन्यवाद.